सुनेत्रा पवारांची संसदेमध्ये बॅकडोर एंट्री, राज्यसभेवर बिनविरोध निवड. अर्ज भरताना मात्र महायुतीतल्या मित्रपक्षांच्या नेत्यांची दांडी. मनोज जरांगेंचं उपोषण एक महिन्यासाठी स्थगित. महिन्याभरात तोडगा काढा नाहीतर निवडणुकीसाठी उतरू, जरांगेंचा सरकारला इशारा. विधानसभेला मनसे 225 जागा लढणार. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचे पदाधिकाऱ्यांना आदेश. मनसे स्वबळावर लढण्याची शक्यता. 15 ते 20 दिवसात महायुती तुटेल, आमदार रोहित पवार यांचं भाकीत. अग्निवीर योजनेत बदल होण्याची शक्यता. 10 विभागांच्या सचिवांची समिती घेणार आढावा. 16 जूनपर्यंत अहवाल सादर करा, केंद्र सरकारचे समितीला आदेश. सुरक्षा सल्लागारपदी पुन्हा अजित डोवाल यांची नियुक्ती. मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्येही डोवाल यांना संधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी इटलीसाठी रवाना. G7 outreach शिखर परिषदेमध्ये सहभागी होणार. मोदींना पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांचं निमंत्रण. नीटच्या परीक्षेमध्ये 1563 विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क्स रद्द. केंद्र सरकारची सुप्रीम कोर्टात माहिती. 23 जूनला ग्रेस मार्क्स मिळालेल्या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा, 30 जूनला निकाल. नागपूरमध्ये स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीमध्ये भीषण स्फोट. दुर्घटनेमध्ये 5 कामगारांचा मृत्यू. मृतांचा आकडा वाढण्याची भीती. सिक्कीममध्ये पावसाचा हाहाकार. पश्चिम बंगालमधील कलिम्पॉक तीस्ता नदीला पूर. नदीकाठावरची अनेक घरं पाण्याखाली.